हा म्हणजे रामाने तो धनुष्य धरलेला आहे. पण मग सर्पकुंडल आहे असतील, पोटावरती विंचू दाखवलेला आहे. हा अर्जुन आहे
हम्म
आणि तो इथे खाली बघून त्याला वरती तो माशाचा डोळा.
हा बाण
ती म्हणते की जेव्हा माझं वस्त्रहरण चालू होतं तेव्हा तुमचा नीती न्याय कुठं होता?
तेव्हा आणि नीती नाही कुठं कुठं आता
आधी चार पाच वेळा झालं.
आणि काय बघितलं तेव्हा?
तेव्हा काय फक्त मंदिरात दर्शन घ्यायचं आणि जायचं, पण आज म्हणजे फार चाळून काढलं.
आता मागच्या बाजूला तुम्हाला मंदिर दिसतंय, तर हे आहे भुलेश्वराचं मंदिर आणि ह्या किल्ल्याचं नाव आहे दौलत मंगल. बघा, म्हणजे आपल्याला वाटलं पाण्याचं टाकं आहे किंवा असं म्हणजे थोडंसं एवढंच असेल, पण खाली तर भुयारी मार्ग होता. दे उडू का पासके ना?
थोडं ते अजून येते.
नाही नाही
गर्दी किती वाढली आता बघितलं का? गर्दी बघा म्हटलं. मध्ये तिकीट नाही झालं काही खरं नाही.
समाधीच वाटते
समाधी बघा ना, हा समाधीच वाटते का माहिती आहे का? कारण हा आणि वरती मूर्ती पण वेगळीच आहे.
प्रकृती बांधलेली समाधीच आहे.
हो, तर मागे आपण जे बघतोय ते मंदिर नसून एक समाधी आणि समाधीच्या वरती ते मंदिर बांधलेलं आहे.
हा, समाधी.
समाधी मंदिर आपण ज्याला म्हणतो तसं. मंदिरात जायच्या आधी मंदिरात जायच्या आधी बाकीच्या वास्तू पाहून घेऊ आपण पहिले.
जास्त आहे
राहायची जागा आहे बहुतेक, है ना?
हळू बरं का, बॅटरी नीट बसा इकडे तिकडे कोपऱ्यामध्ये.
समाधी
जनार्दन स्वामी महाराज मंदिर सिद्धार्थ.
समाधीच आहे.
ते आमच्या तिकडचे महाराज आहेत.
हो हो का?
हा हा.
कुठल्या नगरचे? चला.
मी लेझर आणलंय बरं का पाहिजे तर.
हा तेच तुम्ही सांगणार सगळी माहिती तुम्हीच सांगायची, तुमच्या भरोश्यावर आलोय आम्ही.
तर मगाशी आपण ह्या वाटेला होतो, पण आपण इथनं आलो नाही. आपण इथून वळून त्या बुरुजाकडे जायच्या हिशोबाने गेलो, तिथून मागे गेलो, दत्त मंदिराकडे गेलो, हरणं बघितली आणि इथून वर चढून आलो आणि परत आता चपला काढायला चप्पल स्टँडला आलो. मंदिर का अजून बघून होईना. सुरुवात इथनंच करून टाकू आपण. आता हे नंतर बांधलं गेलंय ना, त्याच्यामुळं ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या दुसरीकडच्या कुठेतरी आपल्या फक्त लावल्यात.
हां, बरोबर. ते कारण की बऱ्याच ठिकाणी म्हणजे पडझड झाली, त्यानंतर मूर्त्या बऱ्याच ठिकाणी पडला आणि त्यानंतर ते गोळा करून जिथे जिथं त्यांना योग्य वाटतं तिथे तिथं लावलेले आहेत.
हे बघा, ही अष्टभुजा आहे जवळपास, एक दोन तीन चार आठ.
हां हां
ह्यांचे सुद्धा हात कट केलेले आहेत, कारण कधी ह्यांच्या काळात ना आपल्या कोणाच्या देवगिरींच्या, सॉरी आधी अफजल खान आला त्यावेळेस हात कट आहेत. मगाशी आपण जानबाई मंदिराच्या इथं जी शिल्प बघितलं त्यातलंच एक पट्टीवरचं हे शिल्प शरभ आणि हत्ती आहे. इथं मात्र आहे ना हत्तींच्या समोर इथं माणूस आहे आणि तो शरभासंग भांडणं करतोय. ह्याच्या हातात बघा ना तलवार आहे, म्हणजे शरभासंग युद्ध करताना दाखवलंय. तीन हत्ती प्लस माणूस, हे एकटा शरभ त्यांना पुरून उरतंय असं काहीतरी दाखवलं असं आहे ना.
हो, शरबेल.
कारण शरभ म्हणजे शेवटी Shiv, Shiv म्हटल्यानंतर इथं शरभाला हारलेलं तर नाही दाखवणार, खरं ना?
हो, कारण तो शिवाचा अवतार.
येस, भारी आहे. त्यानंतर इथं सुद्धा याच्याकडे कट्यार दिसत नाही, हा भाता आहे बाणाचा. हा एकाने हात असा वरती टाकलाय पलीकडनं, तो बाण मारतोय का काय कळत नाही.
हो,
वेगळं शिल्प आहे एकदम हे पण.
हे बघ, हे मुंडक्यांची माळ आहे बघ ना, इथे दिसते ती मुंडकी.
हां हां बरोबर. म्हणजे हे गण भैरवाचे आहेत है ना?
हो, भैरवाचेच असणार ना. हा, म्हणजे भैरव शंकराचा अवतार येतो.
म्हणजे इथं भैरवाचं पण मंदिर असावं का मग?
नाही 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 नाही, तसं नाही म्हणता येणार, कारण की शंकराचे जे द्वारपाल आहेत मग ते भैरवाचा अवतार सारखे, म्हणजे भैरव पण शेवटी शंकराचाच अवतार आहे.
हां हां, कारण इथं बघा हे कवट्या आहेत ना.
खोटे
चला वरती.
वरती बघू.
आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, मोबाईल नेऊ शकतो आहे का नाही, त्याच्यामुळे मोबाईल वापरू आता.
हो,
इकडं बहुतेक पेशव्यांच्या काळामध्ये जीर्णोद्धार करताना मग ते तसं केलं गेलं.
हे बांधकाम वरचं तर त्यांनीच केलेलं आहे.
हा, कारण मध्ये वीट दिसती, विटाच्या बाहेर तो पूर्ण चुन्याचा मुलामा आहे, त्याच्यामुळे हे नंतर मग त्यांनी पुन्हा तयार केले का?
हो,
कारण अफजल खानाने जेव्हा स्वारी केली होती त्यावेळी त्यांनी भुलेश्वराचं मंदिर पाडलं होतं, भग्न केलं होतं, जीर्णोद्धार झालेला आहे महाराज.
हे मंदिर ऑलरेडी दोन दोन तीन वेळा जीर्णोद्धार झालेलं आहे,
तर त्यामुळेच कदाचित मग नंतर उभारताना पेशव्यांनी
पण मग बऱ्यापैकी जो लेटेस्ट झालेला आहे तो पेशव्यांनीच केलेला आहे.
केलेला आहे. आणि इथं अजून एक विषय इंटरेस्टिंग आहे, वर गेल्यावर दाखवतो मी.
आता वरचं शरभ,
शरभ, थ्री डी शरभ आहे, पंख असलेला, लय भारी दिसतो तो. चला.
हे बघ, इथं तर हत्ती आहे साईडला.
हां,
ही पूर्ण व्याळ शाखा आहे आणि ही ती वेली शाखा आहे.
वेलचा.
आणि हे स्तंभ, इथं हंस आहेत.
हां
त्यानंतर हा आहे ना, हा कल्पवृक्ष आहे. हा हा कल्पवृक्ष.
ओके.
कल्पवृक्ष कसा आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतो.
हां
मी याच्यामध्ये थोडं कन्फ्युजन आहे, कारण की कल्पवृक्ष याच्यामध्ये मिळालेलं आपण समुद्र मंथन करताना मिळालेलं आहे कल्पवृक्ष.
हां बरं बरं.
त्यामुळे हे जे आहेत ना, यांच्या हातात काय दिसतंय का ते मी बघतोय, कारण की समुद्र मंथन करताना कसं केलेलं होतं हे बघ, कळतंय का तुला?
वासुकी नागाला धरला होता.
हां, मग ते तसं दाखवण्याचा प्रयत्न केला का काय असं वाटतंय, कारण की मग त्याच्यातनंच कल्पवृक्ष आलेला आहे ना.
बरं, मिळाला आहे. बरं बरं.
पण ही जमडी हे बघा, हे चामर आहे आणि या चामरधारिणी आहे.
चामरधारी.
चामरधारिणी म्हणजे राजाच्या बाजूला अशी हवा घालायला असतात ना.
हां हां
ही हत्ती बरोबर लढतीये,
याला टॉर्च ना.
त्याच्यावरती पण माऊत बसलेला आहे, पाय दिसतोय,
हां हां हां. म्हणजे ही व्यक्ती हत्तीबरोबर लढतीये, प्लस माऊत पण लढतायत, हत्ती पण लढतायत.
लढतीये. हो, पण भिक्षा घ्यायला आलेला आहे, कळलं का? म्हणजे ही सीता आहे डाव्या बाजूची, हा रावण आहे. त्यानंतर हा लक्ष्मण आहे, हा राम आहे. तो धनुष्यबाण घेऊन गेलाय हरणाच्या मागे. तो हा तो मारीची मारीची हरण झालेला असतो ना,
हरण हरण वेगळं दाखवलंय. हरणाच्या खाली काहीतरी बघा बरं, हरणाच्या खाली.
बरोबर आहे. खाच आहे बघ मध्ये, कळलं का? दिसले का तुला खाच? म्हणजे याच्यामध्ये मूर्ती होते.
लेफ्ट टू राईट घ्या.
ते राधा कृष्णच दाखवलेले
हम्म. ही गंगा आहे.
म्हणजे ह्या गंगा यमुना आहे, म्हणजे एक गंगा असणार, एक यमुना असणार. त्यानंतर यांच्या हातात काहीतरी हे तर द्वारपाल आहे, डमरू आहे, इथं त्रिशूळ आहे, ही गदा आहे, ही चामरधारिणी.
ती चामरधारी आहे ना मागची. हम्म.
हे कुबेर, ही जे नाही मुंगसाची पिशवी आहे.
पिशवी असते त्याच्याकडं, मुंगसाची पिशवी.
मुंगसाची पिशवी हा कुबेर.
हा हा
कुबेर म्हणजे मंदिर बांधायला पण संपत्तीची कमी नाही पडली आणि तुम्हाला पण कमी नाही पडणार.
हा बरोबर.
आता ही जी आहे ना ही कौशल्या आहे.
कौशल्या. हा
कौशल्या. आता मग तिला पुत्र होत नव्हता म्हणून मग तिने हा जो बीज पूरक आहे त्याची तिनं पूजा केली किंवा उपासना केली.
बर. हा हा
त्यानंतर इथे आता ह्या तिच्या दासी असते. हा दशरथ आहे.
हम्म
इथे त्यांनी तो पुत्र कामेष्टीचा यज्ञ केला, पुत्र कामेष्टीचा यज्ञ केलेला आहे.
यज्ञ केलेला. बरोबर.
ठीक आहे. त्यानंतर जेव्हा पुत्र झाला त्यानंतर मग हत्तीवरून साखर वाटली.
हा हत्तीवरून त्यांनी साखर वाटली. हा बरोबर.
त्यानंतर इथे आता खरं तर आहे ना हे बहुतेक सीता स्वयंवर असणार आहे, कारण की इथे जर राम दाखवला आणि हा म्हणजे रामाने तो धनुष्य धरलेला आहे
हम्म हम्म गांडीव.
आणि हा बरोबर धनुष्य धरलेला आहे आणि तो त्या त्यानंच उचल त्यानंच उचल प्रत्यंचा लावण्यासाठी, आणि हिच्या हातात ती वरमाला दिसते कारण की ती सीता आहे.
हम्म प्रत्यंचा. हा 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 हो
हम्म हम्म हम्म.
मग सीतेच्या हातात, कारण की तिच्यावरती छत्र आहे ना, तर सीता आहे, सीता मग त्याला वरमाला करणार.
हो हा
हे म्हणजे ज्याची आपण काय म्हणतात दवंडी पेटवतो ना किंवा जी खबर लांब पाठवतो, म्हणजे उंट दिसतंय म्हणजे ज्या प्रकारे आहे ते उंट दिसतंय.
हा हा हा
आता हे तर राम आणि लक्ष्मणच असणार आहे.
हा
म्हणजे इथे दोन कंडिशन आहेत बरं का, एक तर राम लक्ष्मण आहेत किंवा मग जेव्हा भरत रामाला भेटायला आला होता.
त्यांची भेट असू भेट.
नाही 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 भरत रामाला भेटायला आलेला असताना राम अलंकृत नव्हता, साध्या वेशात होता.
हा मग नाही, मग हे राम लक्ष्मणच आहेत, मग हे राम लक्ष्मणच आहेत.
इथं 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 हे पण आहे ना.
मला असं वाटतं ही जी सगळी लोक आहेत ना, ही स्वयंवरांसाठी आलेले लोक आहेत.
नाही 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 हे वेगळं, हे वेगळं आहे. याच्यामध्ये हा सुग्रीव आहे, हा हनुमान आहे.
हा हनुमान आहे. बर.
ठीक आहे. जो की नंतर साध्या वेशात रामाला भेटायला आलेला होता की जेव्हा सुग्रीव म्हणला की हे कोण आले ते बघ.
हा हा
आणि मग त्यानंतर हे जे दाखवले हे सगळे वानर दाखवलेले आहेत.
हा हे वानर त्यांची तोंड तशीच आहे.
अहो, इथं पण हे शेपटी दिसतोय मागं तुम्हाला. हे बघा,
म्हणजे थोडक्यात काय आहे बर का,
हे बघा, इथून पण आहे. हे बघा, इथून पण.
होय.
म्हणजे इथे रामाचा जन्म दाखवला, इथे सीता स्वयंवर दाखवलं, राम लक्ष्मण दाखवले, त्यानंतर सुग्रीव आणि त्यांची भेट दाखवली.
आणि इथून हा म्हणजे त्यानंतरचा विषय दाखवला.
हा बरोबर.
पशुपतीनाथ.
इथे पशुपतीनाथ
हा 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 अरे आणि पक्षी आहेत.
त्यांनी झाडावर माकड असं दाखवलंय का?
हा झाडावर पक्षी, त्यानंतर जमिनीवरचे प्राणी, पाण्यातले दाखवलेत का? हत्ती वगैरे, म्हणजे महाकाय प्राण्यांपासून सगळे प्राणी.
हत्ती तर दाखव.
जी की सर्व सरपटणाऱ्या प्राण्यांची माता
माता
वनिता म्हणतो आपण त्यांना.
वनिता. काय काय काय
तिथे वस्त्र ओढतोय. मग ते इथं पण शरबच होता, पण तिथं मुंडकं उडवले है ना.
हा पंखावाला.
हो
हा, इथे हे पण हे पण ते महिषासूर मर्दिनी आहे. हे बघा, हे त्याचं महिषासुराचं एक
हां
हे चक्र रुतलेलं आहे ते.
हां घुसवलेलं.
हा त्रिशूळ आहे, हा घुसवलेला आहे.
हां
त्यानंतर इथं जर बोट बघितलं तर हे जे बोट आहे ते अंगठ्यापेक्षा मोठं आहे, ते म्हणजे शुभ मानतात ते बोट मोठं असणं.
हां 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 बरं बरं बरं. हां,
आणि आणि ते जोडवी घालतात ना, ते पण दाखवलेलं आहे बरं का इथे.
महिषासूर मर्दिनी. हां
इतकं बारीक डिटेलिंग केलेलं आहे
हां हां
महिषासूर मर्दिनी. हे महाभारत आहे, इथे कृष्ण दाखवलेलं आहे. आता ते कसं ओळखलं, कारण की इथे शंख आहे,
हां हां
त्याच्यावरून कळतं की हा कृष्ण आहे. त्यानंतर हा अर्जुन आहे
हम्म.
आणि तो इथे खाली बघून त्याला वरती तो माशाचा डोळा
हा, बाण मारतोय वरती.
भेदायचा होता त्याला. आणि हे द्रौपदी वरमाला घेऊन आहे.
हां हां
एक मिनिट, एक दोन तीन चार,
देवांना पण का?
नाही नाही हे चार आहेत आणि अर्जुन पाच आहे.
इथे शंख आहे.
कळलं का मी काय म्हटलं तुला?
हा, पण ह्याला चार पाय हात आहेत ना, चार हात आहे.
थांब एक मिनिट.
पांडव असते तर हे दोन दोनच हात असते ना.
नाही नाही, मग हा कृष्ण असणं अपेक्षित आहे जर इथे शंख येतं.
शंख आहे, खाली गदा पण आहे.
शंख येतो. ओके हां ओके.
हा, आणि चार हात आहेत म्हणजे हा कृष्णच आहे. त्या बाजूला देव आहेत म्हणून त्यांनी तसं दाखवलेलं आहे.
बर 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 बर.
इथलं नाही काय डॅमेज झालेलं बरं का.
एवढ्यावर हात नसतील पोचले, मुघल बटले होते वर. समुद्र मंथन नाही वाटत ते कसं म्हणजे.
नाही नाही, हे बघ की, हे रवी दिसते का तुला मध्ये?
हा, रवी आहे. रवी म्हणजे मंदार पर्वत, मेरू पर्वत, मे मे का मंदार पर्वत.
बघ, म्हणजे मेरू पर्वत, मेरू पर्वत आहे, मेरू पर्वत आहे.
हा, तो वासुकी.
हा पर्वत आहे, हा वासुकी नाग आहे आणि या साऱ्यांनी धरलेला आहे.
हा, पण ते मग त्यो हे कुठे आहे?
हा, म्हणजे उजव्या बाजूला गणपती वाटतोय का?
हा, गणपती पण आहे. म्हणजे ती वाळली पोटावर विंचू आहे ना तिच्या.
हा, ते त्याचा हा विषारी.
हा,
चामुंडा आहे जी प्रेतावर उभी असते, म्हणून हे प्रेत दाखवलेलं आहे. तिचा पाय इथे, तिचा दुसरा पाय इथे, तिच्या पोटावर विंचू दाखवलेला आहे आणि ती पूर्ण अशी जीर्ण दाखवलेली आहे. त्यानंतर तिचं जर कानात बघितलं तर हे बघा, असे साप आहे, सर्पकुंडल आहे. इथं खरं तर कवट्या दाखवतात ज्या इथे नाही दाखवलेल्या.
ते लहान मूर्ती असल्यामुळे कदाचित तेवढं डिटेलिंग नसेल झालं.
हम्म. पण मग सर्पकुंडले असतील, पोटावरती विंचू दाखवलेला आहे आणि खाली प्रेत आहे.
तिच्या छातीभोवती सुद्धा सर्प आहे, छातीभोवती सर्प आहे.
हम्म. हा आहे, त्याला सर्पबंध असं म्हणतात.
आणि बाग तुम्ही बघा, म्हणजे ती इतकी क्रूश दाखवली आहे की इतर तुम्ही जर सगळ्या ह्याच्या बघितलं तर त्यांचे स्तन असे एकदम हेल्दी आहेत आणि तिचे असे स्तन पूर्ण नाही का असे लटकलेले असे दाखवले.
हेल्दी आहे. तिची इव्हन हे पण असं दाखवलं आहे.
हा, म्हणजे बरगड्याचे ते कॉलर बोन, कॉलर बोन पण दिसते तिची.
हा, बरगडलेले दिसत आणि सुळे बाहेर आलेले इथे.
हा
एवढं डिटेलिंग केलेले, सुळे पण दाखवलेले.
हो,
इवन हे हे बघा,
आणि ते विंचू पण, विंचूचं काय सांगायचं म्हणजे कसं?
विषारी विंचू
हा हा,
म्हणजे विष आहे असं दाखवतात.
ती थोडीशी ह्याच्यात दाखवली जाते कायम निगेटिव्ह निगेटिव्ह कॅरेक्टर ते.
निगेटिव्ह कॅरेक्टर आहे.
डोळे वगैरे बाहेर आहे कसे ते वेगळे.
हो
आणि पण मग एक विचार करा ना तुम्ही, सगळ्यांचे मुंडके काढले ते असं थोडं राक्षसी निगेटिव्ह दिसतं, तर त्याचं नाही काढलेलं.
काय,
हा हा मलाही प्रश्न
हे बघा ना,
हा बरोबर आहे, बरोबर.
पडला. म्हणजे तुम्ही जर बघितलं आता वरच्या मूर्त्या त्या रिस्टोरेशन मध्ये परत केलेल्या असतील सांगता येत नाही, कारण त्याला ह्याचा मुलाम आहे.
चांगले सगळे.
पण इथल्या सगळ्या मूर्त्या फोडलेल्या आहेत, सगळ्या मूर्त्यांची मुंडकी उडवलेली आहे हा बऱ्यापैकी वरच्या, पण एकमेव ही जी मूर्ती राहिलेली आहे, नाही तर कळली पण नसती ती, आहे ना.
पण एक गोष्ट आहे की हे सेपरेट बसवलेली नाही, हा अखंड दगड आहे.
अखंड दगड आहे,
म्हणजे आपल्याला वाटतं ना की हे नंतर काहीतरी झालं, हा तसं नाही.
दगडावर दगड, इंटरलॉक डायरेक्ट. हा
हा, ज्या अर्थी हनुमान आहे म्हणजे हा अर्जुन आहे, म्हणजे हा कृष्ण आहे, हा कृष्ण आहे.
अर्जुन आहे आणि ह्याला हा कृष्ण आहे बघ, त्याला चार हात आहेत की त्याला.
चार हात दाखवलेत त्यांनी.
हा बाकीच्यांना नाही आहे बघ.
हा
सगळ्यात महत्वाचा प्रसंग सर सांगतायत.
हा आता हा अर्जुनाचा रथ आहे, हे कसं ओळखलं मी सांगतो, कारण की इथे हनुमान आहे आणि हनुमानाचा ध्वज अर्जुनाच्या रथावर होता आणि त्याचा सारथी, याला चार हात आहेत आणि हा कृष्ण आहे.
हा बरोबर. आणि अजून एक,
ठीक आहे, म्हणजे इथे पण तुम्हाला दिसतंय बघा चक्र, म्हणजे हा कृष्ण सारथी आहे, हनुमानाचा ध्वज आहे, म्हणून हा अर्जुनाचा रथ आहे.
हा हा म्हणजे इथं जरी मूर्ती नसली तरी त्यामुळे आपण ओळखलं.
हा अर्जुनाचा रथ आहे, त्याने बाण मारलेले आहेत.
हा त्यांनी बाण मारले.
ठीक आहे, आता इथे मकर आहे, हे बघा इथे मगरीचं तोंड पण दिसतंय.
हा हा
ठीक आहे, आता मगरीचं तोंड म्हणजे काय की भीष्म पितामह आहे ते गंगापुत्र आहे आणि गंगेचं वाहन आहे मगर, म्हणून त्यांच्या ध्वजावरती मगर आहे, म्हणजे हा भीष्म पितामहाचा रथ आहे.
हा मकर. हा हा
ठीक आहे, म्हणजे अर्जुन आणि भीष्म पितामह यांची लढाई दाखवलेली आहे.
रथ आहे, बरोबर. भीष्म यांची रथ, त्यांची लढाई दाखवली.
आता त्यानंतर अर्जुन काय त्यांना मारू शकला नाही, तर मग अर्जुनानं काय केलेलं आहे की शिखंडीला पुढे केलेलं आहे.
हम्म हम्म
ठीक आहे. आता मग शिखंडी म्हणजे आपण म्हणतो की अर्धा माणूस आणि अर्धी स्त्री. हां, आणि म्हणून म्हणजे भीष्म पितामहांचं तर वचन असं आहे की ते स्त्रीला हत्यार चालवणार नाही, म्हणून मग त्यांनी हत्यारं टाकलेली आहेत.
अर्ध, हां बरोबर, हां.
आता इथे अर्जुन आहे. आता हा इथेच अर्जुन काय आहे, कारण की इथे मारुती आहे परत आणि कृष्ण सारथी आहे, म्हणजे हा अर्जुन आहे.
हम्म हम्म
आता अर्जुनाच्या बरोबर समोर रथ आहे म्हणजे शिखंडीला पुढे केलेले, म्हणजे हा शिखंडीचा रथ आहे.
बरोबर, हां
ठीक आहे. आणि इथला पण ध्वज वेगळा दिसतोय त्यामुळे आपल्याला.
बरोबर
आता इथे परत मगर दिसते, हे मगरीचं तोंड आहे, म्हणजे हा परत भीष्मांचा रथ आहे.
बरोबर. ही भीष्मांचा रथ असणार आहे.
आणि शिखंडीच्या मागून अर्जुनानं बाण मारलेले.
हां, आणि मग इथंही मृत्यूशय्येवर आहेत.
आणि मग नंतर जेव्हा हे मृत्यूशय्येवर आहेत आणि मृत्यूशय्येवर गेल्यानंतर तेव्हा त्यांना कृष्ण भेटायला आलेला आहे.
हां
इथे चार हाताचा परत कृष्ण दिसतो.
हां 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 हां.
सगळं जुळतंय ना इथपर्यंत.
हम्म. तर आता इथला प्रसंग काय आहे की जेव्हा भीष्म पितामह मरणाशय्येवर आहेत आणि हे भेटायला आलेले, तेव्हा भीष्म पितामह युधिष्ठिरला विचारतात की तू नीती आणि न्यायाने लढतोय का?
श्रीखंडीचं बघ म्हणलं, श्रीखंडी.
हम्म
ठीक आहे. तेव्हा मग द्रौपदी जी आहे ती हसते.
हम्म
ती म्हणते की जेव्हा माझं वस्त्रहरण चालू होतं तेव्हा तुमचा नीती न्याय कुठं होता?
तेव्हा आणि नीती नाही कुठं कुठं आता
तेव्हा ते म्हणतात की मी तेव्हा कौरवांचं कौरवांच्या जेवण जेवत होतो, त्यामुळे मला तेव्हा नीती न्याय नाही आठवला. पण आता जेव्हा मला बाण लागलेले तेव्हा ते जे रक्त ते वाहून गेलेले,
<laughs>
त्यामुळे आता मला नीती न्याय आठवतो.
मारडीव.
आता कृष्ण आहे, चार हात म्हणजे कृष्ण.
हां, भारी. ही मस्त स्टोरी होती, ही एकदम सुंदर स्टोरी होती. चला दर्शन घेऊयात आता,
तिकडे डायरेक्ट ते हे फायनली
फायनली दर्शन घेऊया. म्हणजे एवढा वेळ आपण फक्त बाकी मंदिरच बघत होतो, खूप काही बघण्यासारखं आहे, म्हणजे वेळ पुरणार नाही एवढं काय काय याच्यात.
दर्शनच घेतले
पण व्यवस्थित विचार करायला गेलं तर आपण आत्ता ज्या गोष्टी बघितल्या त्या पण फार आहेत.
द्रौपदी है वो तू नीती और न्याय की बात करेगा.
तर आज भुलेश्वर करत असताना आहे ना आम्हाला गुरव काका भेटले. त्यांनी आम्हाला मंदिराची खूप सुंदर माहिती दिली आणि मंदिर कसं बघायचं, त्याच्यात कुठल्या गोष्टी असतात ह्या सांगितल्या. आम्ही तसे सगळे नौके आहोत, तर त्यांच्यामुळे आम्हाला बरीचशी माहिती मिळाली. आणि सगळ्यात विशेष माहिती म्हणजे कृष्णाची. आम्ही जवळपास अर्धा तास शोधत होतो कृष्ण कुठे आहे, हां श्रीकृष्ण कुठे आहे, पण आम्हाला तो शोधता नाही आला.
श्रीकृष्ण.
त्यांनी आम्हाला सांगितलं आणि बरीचसं बरंचसं त्यांनी मार्गदर्शन आम्हाला केलं. काका thank you बरं का. आणि तुमच्यासोबत फिरायला खरंच नक्की येणार आम्ही.
हो हो,
मीच नेणार, तुम्ही पण या सर.
<laughs> तर अशा पद्धतीने आपण दौलत मंगळ किल्ल्याचा इतिहास आणि भुलेश्वर मंदिर जे आहे याचा संपूर्ण बऱ्यापैकी जो भाग आहे तो उलगडण्याचा प्रयत्न केला.
नक्की नक्की.
आणि त्यासाठी सगळ्यात मोलाचं सहकार्य घनश्याम सरांचं, कायम मंदिराच्या बाबतीत डोळे झाकून घनश्याम सरांसोबत यायचं. खूप भारी माहिती मिळाली. त्यात बऱ्याच दिवसांनी कृष्ण पण आला आणि त्यामुळं आम्हालाही छान वाटलं. म्हणजे तू येत जा नेहमी, आम्हाला चांगलं वाटलं. आणि त्यानंतर दादा, कसं वाटलं, किती वेळा भुलेश्वर झालाय
आधी चार पाच वेळा झालं.
आणि काय बघितलं तेव्हा?
तेव्हा काय फक्त मंदिरात दर्शन घ्यायचं आणि जायचं. पण आज म्हणजे फार चाळून काढलं.
आता हा, म्हणजे जिथं ट्रेक होऊ शकत नाही तिथंही ट्रेक झालेला आहे आपला.
हा, म्हणजे भुलेश्वरला सगळेजण गार्डन येतात, आम्ही ट्रेक करून आलो,
हा, सगळं बघून झालं आपलं आणि प्रॉपर.
सगळं बघून झालेलं आहे.
तर अशा पद्धतीने आपला हा आपण इथं ट्रेकच म्हणायला लागेल ना, ट्रेक आपला कंप्लीट झाला असं जाहीर करतो.
हा.
आणि व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. एक चांगला प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न केला होता की भुलेश्वर आणि दौलत मंगळ यांचं काय रहस्य आहे किंवा ते कसं आहे, त्याचा इतिहास काय आहे, हे सांगण्याचा एक थोडासा छोटासा असा एक प्रयत्न होता आमचा. तर तो प्रयत्न कसा वाटला हे पण कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तोपर्यंत भेटूयात नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.